अमळनेर शहरातील पैलाड ताडेपुरा भागातील पॅरा पॉवर लिफ्टिंग खेळाडू दिनेश शशी बागडे याची दिल्ली येथे होणाऱ्या खेलो इंडिया स्पर्धेसाठी निवड झाली आहे. नुकतीच national para power lifting champion स्पर्धा उत्तर प्रदेशात घेण्यात आल्या. त्यात दिनेश बागडे याने पहिल्या पाच क्रमांकात स्थान पटकावले. त्यामुळेच त्याची खेलो इंडिया स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. एकवीस ते सव्वीस मार्च दरम्यान या स्पर्धा दिल्ली येथे संपन्न होणार आहेत. याआधी दिनेश बागडे याने All India para power lifting स्पर्धेत गोल्ड मेडल जिंकले आहे. त्याची या स्पर्धेसाठी निवड झाल्याने त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. बालिकेवर अत्याचार करणाऱ्या इसमास पाच वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा. रस्त्याच्या कडेला शौचास बसलेल्या बालिकेवर अत्याचार करणाऱ्या एकसष्ट वर्षीय इसमास अमळनेर न्यायालयाने पाच वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. आरोपी लोटन पंडित पाटील हा राहणार कृष्णापूर, तालुका चोपडा याने नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गल्लीतील बालिका रस्त्याच्या बाजूला शौचास बसली असताना आरोपीने तिच्यावर अत्याचार केला. याबाबत चोपडा पोलिसात पोक्सो तसेच ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर घटनेतील आरोपीला दोनच दिवसात पोलिसांनी ताब्यात घेतले होते. तेव्हापासून आरोपी कारागृहात होता. सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट आर बी चौधरी यांनी सदर खटल्यात नऊ साक्षीदारांची तपासणी केली. त्यात अल्पवयीन पीडिता व फिर्यादी यांची साक्ष ग्राह्य धरून अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश वर्ग एक सी व्ही पाटील यांनी आरोपीस पोक्सो कायद्यात दोषी पकडून पाच वर्ष सश्रम कारावास व पाच हजार रुपये दंड व दंड न भरल्यास सहा महिने कैद अशी शिक्षा सुनावली. तर इतर कलमात निर्दोष मुक्तता करण्यात आली. सदर खटल्यात पोलीस कॉन्स्टेबल राहुल रणधीर, सहाय्यक फौजदार Udaysingh Salunkhe, police head constable Purushottam Wald, Pramod Patil, Bharat Ishi, Satish Bhoi आदींनी सहकार्य केले. जागतिक महिला दिनानिमित्त गांधलीपुरा भागातील आंबेडकर भवनात लैंगिक कामगार भगिनींसाठी महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई सहाय्यित आधार संस्थेतर्फे हा मेळावा घेण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी नितीन मुंडावरकर, मुख्याधिकारी तुषार नेरकर, पोलीस निरीक्षक केदार बारबोले, ॲडव्होकेट ललिता पाटील, आधार संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भारती पाटील, कार्यकारी संचालक रेणू प्रसाद उपस्थित होते. ॲडव्होकेट पाटील यांनी सुप्रीम कोर्ट गाईडलाईन व नुकत्याच औरंगाबाद खंडपीठाने दिलेला निकाल याविषयी सविस्तर चर्चा केली. प्रांत अधिकारी यांनी देखील मार्गदर्शन यावेळी केले. प्रास्ताविक डॉक्टर भारती पाटील यांनी केले. रेणू प्रसाद यांनी आभार प्रदर्शन केले. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ संचलित प्रताप तत्वज्ञान केंद्रात शनिवारी बावीस मार्च रोजी विद्यार्थ्यांसाठी कौशल्य विकास या विषयांवर एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यशाळेसाठी अमळनेर शहर व ग्रामीण परिसरातील महाविद्यालयीन विद्यार्थी व विद्यार्थिनी यात सहभागी व्हावे असे आवाहन केंद्राचे कार्याध्यक्ष प्राध्यापक सुधीर पाटील व मानद संचालक प्राध्यापक एस डी ओस्तवाल यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे.
अमळनेर पंचायत समितीत तालुक्यातील महिलांना पाणी गुणवत्तेचे एकदिवसीय प्रशिक्षण देण्यात आले. जिल्हा परिषद जळगाव आणि खाजगी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने हे प्रशिक्षण देण्यात आले. गावातील पाणी नमुने तपासण्याचे काम यापुढे सदर प्रशिक्षणार्थी महिला करणार आहेत. त्यासाठी प्रत्येक गावातील ग्रामपंचायतमध्ये एफ टी के किट देण्यात आले आहे. गट विकास अधिकारी एन आर पाटील यांनी प्रशिक्षणार्थी यांना मार्गदर्शन केले व सर्व प्रशिक्षणार्थी यांना आपल्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. अमळनेर शहरातील Allama Fazle Haq Khairabadi study centre and public लायब्ररीतर्फे नगररचना सहाय्यक गट ब क्लास दोन अधिकारी म्हणून योगेश मनोहर साळुंखे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा मुस्लिम समाजाकडून सत्कार करण्यात आला. यावेळी लायब्ररीचे अध्यक्ष मौलाना रियाज शेख, गफ्फार खाटीक, कुदरत अली, हैदर मिस्त्री यांसह समाज बांधव उपस्थित होते. ट्रकमध्ये बेकायदेशीररित्या बारा घोडे व एक शिंगरू वाहतूक करणाऱ्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून दोघांकडून घोड्यांसह ट्रक असा एकूण चार लाख पाच हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रताप महाविद्यालयाकडे जाणाऱ्या उड्डाणपुलाजवळ पाण्याच्या टाकीजवळ ही कारवाई करण्यात आली. घोड्यांची कोंबून वाहतूक केली आणि वैद्यकीय तपासणी केलेली नव्हती म्हणून पोलिसांनी एक लाख पंचावन्न हजार पाचशे रुपयांचे बारा घोडे व शिंगरू तसेच दोन लाख पन्नास हजार रुपयांचा ट्रक असा चार लाख पाच हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून ट्रक चालक आणि घोड्यांचा मालक दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल विनोद भोई करीत आहेत.